निफाड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नैताळे गावात श्री मतोबा महाराज मंदिरात धाडसी चोरी झाली. त्यास चोरीचा तपास लागत नाही तोपर्यंत पुन्हा नैताळे गावात चोरट्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातल्याचे चित्र समोर आलंय. एकाच रात्री गाजरवाडी रोडवरील हनुमान चालिसा टॉवर परिसरात असलेल्या ओम साई मेडिकल आणि सूर्योदय मेडिकल या दोन दुकानांमध्ये चोरीची धाडसत्र घडली आहे. अज्ञात चोरट्यांनी दोन्ही मेडिकल दुकाने फोडून आत प्रवेश करत गल्ल्यातील रोख रक्कम लंपास केली. सलग दोन दुकानांमध्ये झालेल्या या चोरीमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली असून व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विशेष म्हणजे ही संपूर्ण चोरीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. फुटेजमध्ये तीन चोरटे स्पष्टपणे दिसत असून त्यापैकी दोन चोरटे मेडिकलच्या आतमध्ये चोरी करताना तर एक चोरटा बाहेर उभा राहून रेकी करत असल्याचे स्पष्ट होते. घटनेची माहिती मिळताच निफाड पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे निफाड पोलिसांनी चोरट्यांचा कसून शोध सुरू केला आहे. दरम्यान वारंवार होत असलेल्या चोरीच्या घटनांमुळे व्यापाऱ्यांनी रात्रीची पोलीस गस्त वाढवण्याची जोरदार मागणी केली आहे. Yogesh Kardile, bureau report, Niphad.
आपण पाहत आहात सत्य, वेग, विश्वासाचं नवं केंद्र, INDIA NEWS चोवीस तास.